हाय, हॅलो, नमस्कार. Dream Life Poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पण पावसाने थोडी विश्रांती घेतली आहे, पण आठवणींचा पाऊस अजूनही बरसतोय. आठवणींचा पाऊस म्हणजे नेमकं काय? तर चला तर मग जाणून घेऊयात कवितेच्या माध्यमातून आठवणींचा पाऊस म्हणजे नेमकं काय. आपल्या आयुष्यात एखादी अशी व्यक्ती असते किंवा अशी एखादी गोष्ट असते जिची सतत आपल्याला आठवण येते किंवा ती आठवण आपल्या मनामध्ये रुजलेली असते आणि कधीकधी ती पावसाच्या रूपात बरसते. ह्याच आठवणी आज आपण या कवितेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग या सुंदर कवितेला सुरुवात करू. का कुणास ठाऊक तुझ्या आठवणींचा पाऊस आज रितारिता वाटतोय. का कुणास ठाऊक आज तुझ्या आठवणींचा पाऊस रितारिता वाटतोय. तू जवळ नाहीस म्हणून की तुझ्या असण्याच्या भासामुळे हे मात्र माहीत नाही. दिवस पावसाचे तरी देखील आभाळ मात्र कोरडं. दिवस पावसाचे तरी देखील आभाळ मात्र कोरडं, पण डोळे माझे भरलेले, पण डोळे माझे भरलेले. तुझ्या फक्त एकाच भेटीसाठी फक्त आसुसलेले. तुझ्या एकाच भेटीसाठी फक्त आसुसलेले. तुझं माझं प्रेम जणू चंद्र आणि चांदण्यांसारखे. तुझं माझं प्रेम जणू चंद्र आणि चांदण्यांसारखे, जवळ असून देखील लांब असण्याची जाणीव देणारे. वास्तवतेच्या जगात तुझं माझं प्रेम जणू एक चंदेरी दुनिया बनलेली. वास्तवतेच्या जगात तुझं माझं प्रेम जणू एक चंदेरी दुनिया बनलेले. साता जन्माच्या गाठी जणू नशिबी लिहिलेले. आठवणींचा पाऊस हा येतो कधी कधी. आठवणींचा पाऊस हा येतो कधी कधी, पण कधी कधी हाच पाऊस घेतो सारं काही हिरावून. कधी कधी वाटतं आठवणींचा पाऊस नसता तर बरं झालं असतं. कधी कधी वाटतं आठवणींचा पाऊस नसता तर बरं झालं असतं. बांधून ठेवलेली तुझ्या माझ्या प्रेमाची शिदोरी कधी डोळ्याखालून वाहिलीच नसती. बांधून ठेवलेली तुझ्या माझ्या प्रेमाची शिदोरी डोळ्यांखालून कधी वाहिलीच नसती. पण कधी कधी वाटतं की हाच आठवणींचा पाऊस म्हणजे तुझ्या माझ्या प्रेमाची एक रेशीम गाठ. पण कधी कधी वाटतं की हाच आठवणींचा पाऊस म्हणजे तुझ्या माझ्या प्रेमाची रेशीम गाठ. बरसू दे त्याला हवं तेव्हा, येऊ दे आठवणीचा पूर आणि न्हाऊ दे मला तुझ्या या आठवणींच्या पावसात, आणि न्हाऊ दे मला तुझ्या या आठवणींच्या पावसात. आता एवढंच उरलं माझ्या हातात, आता एवढंच उरलं माझ्या हातात. कसा वाटला हा आठवणींचा पाऊस? बरसू दे ना हवं तेव्हा. नक्कीच कधी कधी आठवणीच पुरेशा असतात ना. कविता कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच Dream Life Poem या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, जे मी टाकलेली कविता सर्वात आधी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल.